काल मोहोळ विधानसभेचे विद्यमान आमदार राजू खरे यांचा वाढदिवस. तसं पाहता आमदार झाल्यानंतर पहिलाच वाढदिवस. हा वाढदिवस त्यांच्या आयुष्यातला सर्वात मोठा दिवसच म्हणावा लागेल. यापूर्वी कधीही त्यांनी वाढदिवस साजरा केला नाही, पण कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर हक्काच्या मित्रांच्या साथीनं हा वाढदिवस साजरा करण्याचा योग आला. आजच्या काळातही एखाद्या राजकीय व्यक्तीशी जनता किती प्रेम करत त्यांच्या पाठीशी राहते याचं उत्तम उदाहरण काल दिसून आलं. सकाळी नऊ वाजल्यापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत शुभेच्छांचा वर्षाव होत राहिला. एक नाही, दोन नाही, तर तीन डम्पिंग ट्रॅक्टरचा ट्रेलर हार आणि फुलांनी भरून गेला. मतदारसंघातील शेवटच्या गावातील टोकापर्यंत साधारणतः साधारण माणूस गोपाळपूरच्या फार्म हाऊसवर येऊन भेट घेत शुभेच्छा देण्यात आल्या. एवढंच नाही तर विरोधी नेते देखील उपस्थित राहून वाढदिवसाच्या त्यांनी शुभेच्छा दिल्या. आमदार राजू खरे यांच्या चेहऱ्यावर दिवसभराचा थकवा जरी दिसत असला तरी मनाने राजासारखं मोठं मन घेऊन येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या शुभेच्छा ते स्वीकारत राहिले. अशा असामान्यांचा सामान्य नेता म्हणून मोहोळ तालुक्याचे वन मॅन व्हिजन असणाऱ्या दमदार पाणीदार संबोधले जाणारे आमदार राजू खरे यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.